नेटवर्कमध्ये आपलं सरसे स्वागत आहे. सागर, आज आपण पुरंदर तालुक्यातील जेजुरी येथे आहोत आणि जेजुरीमध्ये सध्या जेजुरीच्या ग्रामीण भागामध्ये सध्या चोरट्यांनी धुमाकूळ घातलेला आहे आणि ते चोरटे हे टू व्हीलरवरती त्यांच्याकडे युनिकॉर्न गाडी आणि पल्सर गाडी आहे. तरी प्रत्येक गावामध्ये दुपारचे शेतकरी वर्ग असल्यामुळे शेतकरी आपल्या शेतामध्ये काम करण्यासाठी जात असतात. तरी दुपारचं घरामध्ये किंवा घराच्या आसपास परिसरामध्ये कोणी नसतं आणि त्याचाच फायदा हे पल्सर गाडीवरले किंवा युनिकॉर्न गाडीवरील हे तीन बामटे चोर तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. हे बामटे लोकांच्या घरामध्ये दरवाजा कुलूप कोयंडे तोडून दुपारच्या दरम्यान चोरी करत असतात. तरी ज्या कुठल्याही पुरंदर तालुक्यातील गावामध्ये अशा तीन व्यक्ती कुठे आढळल्यास त्वरित सासवड पोलीस स्टेशन असेल किंवा जेजुरी पोलीस स्टेशन असेल यांच्याशी किंवा यांच्या गाडीचा नंबर क्रमांक हा सासवड पोलीस स्टेशन किंवा जेजुरी पोलीस स्टेशन यांच्याकडे त्वरित कळवावा. धन्यवाद.